नमस्कार, मी जयश्री माळी भूमकर. तर माझं पूर्ण नाव आहे जयश्री Ramesh Mali Bhoomkar. तर मी आता गाणं म्हणणार आहे, आई रमाईचं गाणं म्हणणार आहे मी आता, कारण मी अडाणी आहे, तुम्हाला तर सगळ्यालाच माहिती आहे आता. तर माझ्याकडून काही चुकलं गाण्यातलं तर माफ करी जा. माझ्या माता बहिणीला, मी भावा बहिणीला सगळ्याला सांगते, कारण गाण्यातून कसं काही अवघड गाणी असतात, काही सोपी असते ती, पण गाण्यातलं जरी काही चुकलं तरी मला माफ करी जा भावा बहिणीनो, बरं का. तर मी आई रमाईचं गीत म्हणणार आहे आणि जरी गाण्यातलं चुकलं तरी एक मुलगी बहीण म्हणून माफ करावं ही माझी नम्र विनंती. एक मैत्रीण म्हणून मला माफ करी जा, गाण्यातलं चुकलं काहीतरी. मी आता म्हणणार आहे आई रमाईचं गीत म्हणणार आहे. गाण्यातलं काही मी दहा वेळेस सांगत असते भावा बहिणीनं, ऐकलं का भावा बहिणीनं? आवाज माझा बारीक आहे. ती दा दाजी काय आणि नाही गेले, तसलं पिकर आहे ती कधी आणणार हो दाजी?
आणू की.
ती पिकर लावायचा, हातात धरायचा, आणा बरं, आवाज मोठा येते, आरडायची गरज नाही जास्त.
ते स्पीकर आणू का द्यायला भेटते बार्शीला जाऊन एखाद्या स्पीकर आणू दे.
आणून द्या बरं तुम्ही.
हां, ते जरा जास्त म्हणजे हे जास्त बोलायची गरज लागत नाही, स्पीकरवर चांगला आवाज येतो ना त्या.
तर गाण्यातलं काही चुकलं तर मला माफ करावं माझ्या भावा बहिणीने, का नाही दाजी?
हां.
गाण्यातलं काही चुकलं तर माफ करी जा. गाणी अवघड असते ती, काही गाणं सोपं असते. तर मी आता गाणं म्हणते, आई रमाईचं गीत म्हणणार आहे. गाण्यातलं काही चुकलं तर माफ करावं. बोलत होती रमाई मनाला, रमाई मनाला बोलायला लागल्यात माता बहिणीनो, ऐका तुम्ही. बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला. आई रमाई काय म्हणतात ऐका भावा बहिणीनो. बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला. बोलण्याची शक्ती गेली राम राम तुमची मुखी झाली. बोलण्याची शक्ती गेली रामू तुमची मुखी झाली. ऐका, बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला.
आई रमाई काय म्हणतात ऐका माता बहिणीनो, भावा बहिणीनो, आई रमाई काय म्हणतात? जाते सोडून सर्वाला घडी काळाची आली. आई रमाई म्हणतात, जाते सोडून सर्वाला घडी काळाची आली, सांभाळाता दिल दलिताला, सांभाळाता दिल दलिताला, बोलत होती रमाई मनाला, बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला. आई रमाईचं गीत आहे ही, ऐका काय कसं गीत आहे हे. आई रमाई म्हणतात, भावा बहिणीनो, आई रमाई म्हणतात की मी किती भाग्यवान, जाते भरल्या कंपाळान. आई रमाई म्हणतात, भावा बहिणीनो ऐका नीट, आई रमाई म्हणतात, मी किती भाग्यवान, जाते भरल्या कंपाळान, कुंकू शेवटचे साहेब लावा तुमच्या हातान. काय म्हणले आई रमाई, ऐकलं तुम्ही? कुंकू शेवटचे साहेब लावा तुमच्या हातान, सांगणे माझे हेची तुम्हाला, बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला, सोडून जाते साहेब तुम्हाला, बोलत होती रमाई मनाला. तर माझा जय भीम, जय भीम, जय भीम. काही चुकलं गाण्यातलं माफ करावं भावा बहिणीनो. आणखी एक गाणं म्हणते मी, आई रमाईचं आणखी एक गीत म्हणते, ऐका, चुकलं तर माफ करावं मला. उशीर झाला अव जरी भीमाला, उशीर झाला जरी भीमाला, छाती तिची धडधडायची, दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची, दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची, आनंदाने कुंकू लावी रमा आपल्या कपाळी, सतरा गाठी आणि ठिगळाच्या घाली तसे साडी चोळी. ऐका तुम्ही नीट.
आव आनंदाने कुंकू लावी रमा आपल्या कंपाळी. सतरा गाठी आणि ठिगळाच्या घाली तसे साडी चोळी. आशा ना केली, आव आशा ना केली सोन्या नाण्याची, रमा कधी ना रुसायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. उशीर झाला जरी भीमाला छाती तिची धडधडायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. साहेबांच्या आधी मला तुझा रे जा घेऊन. रमाती भोळी जीवाला जाळी चिंता धन्याची करायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. उशीर झाला जरी भीमाला छाती तिची धडधडायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. रमाच्या संसारी कमी नव्हतं ओ कशाच. ऐका भावा बहिणीनो, रमाच्या संसारी कमी नव्हतं ओ कशाच. रमाचा काळीज जणू होत रसशाच. सुखी असू दे साहेब माझा अशी प्रार्थना करायची. आई रमाई काय म्हणायची ऐका. सुखी असू दे साहेब माझा अशी प्रार्थना करायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. धन्य ते नशीब मोठ माझ्या त्या भीमाच. ऐका भावा बहिणीनू, एकच कडवं ऐका नीट. धन्य ते नशीब मोठ माझ्या त्या भीमाच. भीमाला रमाला बली रत्न लाख मोलाच. अव उशीर झाला जरी भीमाला छाती तिची धडधडायची. दारामध्ये उभी राहून माझी रमाई रडायची. जय भीम, जय भीम, जय भीम. काही गाण्यातलं चुकलं तर माफ करावं. जय भीम.